सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रारूप प्रभाग रचनेवर शनिवारी आणखीन 5 हरकती नोंदवल्या गेल्या.
पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिनांक 3 सप्टेंबर रोजी 102 सदस्य निवडण्यासाठी 26 प्रभाग तयार केले आहेत. या प्रभागांची प्रारूप रचना जाहीर केली. यावर 15 सप्टेंबरपर्यंत हरकती आणि सूचना मागवण्यात आल्या आहेत. शनिवारी आणखी 5 हरकती प्राप्त झाल्या. प्रमोद परशुराम जाधव, नागनाथ मनोहर गायकवाड, हरिदास एकनाथ चव्हाण, सिद्धराम लक्ष्मण गायकवाड आणि डॉक्टर दादाराव रामचंद्र रोटे या सर्वांनी सेटलमेंट फ्री कॉलनी क्रमांक 6 आणि चव्हाण वस्ती हा प्रभाग 6मध्ये जोडण्यात आलेला भाग वगळून प्रभाग क्रमांक 23मध्ये समाविष्ट करण्यात यावा अशी सूचना केली आहे. शुक्रवारपर्यंत 10 हरकती आणि सूचना प्राप्त झाल्या होत्या. महापालिकेच्या निवडणूक कार्यालयात आतापर्यंत 15 सूचना आणि हरकती प्राप्त झाल्या आहेत. सूचना आणि हरकतींसाठी 2 दिवसांचा कालावधी आता शिल्लक राहिला असून यामध्ये आणखी कोणत्या प्रभागांमध्ये सूचना आणि हरकती येणार याकडं साऱ्यांचं लक्ष लागलं आहे.